बातमी आता Dharashiv मधून आहे. Dharashiv मध्ये खासदार ओमराजे निंबाळकर यांची आणखी एक सोशल मीडियावरील पोस्ट सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेत आली आहे. कारण धर्मवीर आनंद दिघे यांना जयंतीनिमित्त अभिवादन करताना केलेल्या पोस्टमधील उद्धव ठाकरे यांचा फोटो गायब होता. त्यानंतर ती पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली. दरम्यान पोस्ट व्हायरल झाल्यानंतर निंबाळकर यांनी नवीन पोस्ट केली आहे आणि त्यावर उद्धव ठाकरे यांचा फोटोही दिसतोय. कालच प्रताप सरनाईक यांनी ओमराजे निंबाळकर हे महायुतीचेच असल्याचं सांगत लवकरच प्रवेश करतील असा दावा केला होता. त्यानंतर ही पोस्ट केल्यानं राजकीय वर्तुळात चांगल्याच चर्चा रंगू लागल्यात. नवीन पोस्टमध्ये उद्धव ठाकरे यांचा फोटो बघायला मिळतोय, मात्र जुनी पोस्ट होती त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा फोटो नव्हता. ती पोस्ट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आणि त्यानंतर ओमराजे निंबाळकर यांच्याकडून पुन्हा एकदा दुसरी पोस्ट करण्यात आली. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा फोटो पाहायला मिळाला. ओमराजे निंबाळकर त्यामुळे आता येणाऱ्या काळात कोणती वेगळी भूमिका घेतायत का ते पाहणं महत्त्वाचं आहे. प्रताप सरनाईक यांनी देखील त्यांची भेट घेतली आहे आणि ओमराजे निंबाळकर हे महायुतीचेच असल्याचं एक खळबळजनक विधान देखील केलं होतं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात Dharashiv मध्ये काय घडामोडी घडतायत त्या पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. ओमराजे निंबाळकर यांनी एक पोस्ट सोशल मीडियावर केली होती आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा फोटो मात्र गायब होता. सोशल मीडियावर ती पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. त्यानंतर अनेक तर्कवितर्क लढवले जात असतानाच ओमराजे निंबाळकर यांनी पुन्हा एकदा पोस्ट केली आणि त्या पोस्टमध्ये मात्र उद्धव ठाकरे यांचा फोटो होता. त्यामुळे कुठेतरी चर्चांना उधाण आलेलं असतानाच पूर्णविराम मिळाला असला तरी प्रताप सरनाईक यांचं विधान हे अतिशय महत्त्वाचं आहे. ओमराजे निंबाळकर हे महायुतीचाच भाग असल्याचं प्रताप सरनाईक यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता Dharashiv च्या राजकीय राजकारणात अनेक चर्चा रंगू लागल्या आहेत. येणाऱ्या काळात ओमराजे निंबाळकर हे उद्धव ठाकरेंची साथ सोडणार का अशी देखील चर्चा कुठेतरी रंगत आहे. सोशल मीडियावरील ही पोस्ट सध्या चर्चेचा विषय बनतेय संपूर्ण Dharashiv जिल्ह्यामध्ये. धर्मवीर आनंद दिघे यांना जयंतीनिमित्त अभिवादन करताना केलेल्या पोस्टमध्ये उद्धव ठाकरे यांचा फोटो सुरुवातीला नव्हता आणि ती पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि त्यानंतर ओमराजे निंबाळकर यांनी पुन्हा एकदा नवीन पोस्ट केली. त्यामध्ये मात्र उद्धव ठाकरे यांचा फोटो दिसतोय. या व्यतिरिक्त कालच प्रताप सरनाईक यांनी ओमराजे निंबाळकर यांची भेट घेतली आणि ते लवकरच महायुतीत यावेळेस पक्षप्रवेश करणार असल्याचा दावा देखील केला होता.